नमस्कार मित्रांनो, जय भीम. आज आपण करूया शिरा. माणसं तुपातला करतात, आपण तेलातला शिरा करूया. बघूया आता. चला, आधी पहिले गॅस लावलं, तेल ठेवलं. आपल्याला एक वाटी एक वाटी आपण आहे ना, हे सुजी आहे, हेमा मालिनीचं बाकी भारी असते. आपण एक वाटी आधी रवा घ्यायचा चांगला. आता थोडं तेल टाकायचं, दोन पळी. रवा चांगला परतायचा, चांगला लाल भाजायचा तेलामध्ये. असं नाही की तुपाने शिरा होतो, तेलानं पण आपण करू शकतो. आज गुरुवार मार्गशीर्षचा उपवास आहे, मला आज प्रसादाचा शिरा करायचा आहे. तूप संपलं होतं ते, म्हणलं आज तेलाचा आपण शिरा करूया. हे बघा, असं चांगला रवा तेलामध्ये असा चांगला हलवायचा. आता आपण ह्याच्यात इलायची चेचून ठेवलेली ॲड करूया. इलायची टाकायची, छान सुगंध येतो शिऱ्याचा. आता आपण ह्याच्यात साखर टाकायची डायरेक्ट. हा शिरा माझा डायरेक्ट आहे. मुलांना माझ्या गोड आवडतं म्हणून मी जास्त साखर टाकते.
आता आपण असं हलवायचं, साखर पण इलायची आणि साखर टाकली आता वरून, अशी वरून हलवायची. तर बघू शकता इथं पाणी ठेवलं आहे तापायला. ते पाणी गरम झालं का ह्याच्यात शिऱ्यामध्ये टाकायचं. असं डायरेक्ट शिरा मित्रांनो करून बघा घरी मैत्रिणींनो. आता पाणी जरा गरम नाही झालं, गरम होते. हे हेमामालिनीचं पाकिट रव्याचं, त्याला ह्याच्यात काय किडे वगैरे काय नसतात, भारी असते. हेच आणायचं. काय जरी आपण दिवाळीला करायचं असलं ना पदार्थ, असं असतंय मार्केटमध्ये जाऊन असलं आणायचं. पाणी आता गरम झालंय, आता बघू शकता तुम्ही ह्याच्यात टाकूया आपण पाणी. पाणी वाफाय आले, आता आपण पाणी शिऱ्यामध्ये ॲड करूया. गॅस बंद करते. थोडं थोडं आधी पाणी टाकायचं, एकदाच भरपूर नाही टाकायचं. जेवढं पाणी टाकाल ना तेवढं रवा आहे ना शोषून घेत असतो. असं कमी जास्त मोजूनच असं काय पाणी वतायची काय गरज नाही. उलट जास्त पाणी टाकल्यावर जास्त चांगला अजून व्यवस्थित रवा फुगतो.
आता ते शिजवायला त्याला टाइम पाच मिनिटांनी झाला शिरा आपला तयार. बघूया आता आपण शिरा झालाय का. बघा आपला शिरा एकदम रेडी झालाय. मस्त असं पाणी घेतलं शोषून, बघू शकता तुम्ही. पाच मिनिटात आपला शिरा तयार. असंच साधा सिंपल तेलातला शिरा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.